आमच्याकडे माकड टोपी म्हणतात.
गेस्ट येणार आहेत आणि जेवण कर. नमस्कार, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच असायला हवं. तर सकाळची जी जी काय काय कामं केलेली आहेत किंवा करणार आहे आज दिवसभरात तीच तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्लॉगला स्टार्ट करूया.
सर्वात प्रथम गुड मॉर्निंग सर्वांना. आता मी आलेली आहे किचनमध्ये, उठले ते आले. आज काय आंघोळ अजून केलेली नाही. पहिलं काम असतं म्हणजे माझं फ्रीजमधनं का दूध जे काय रात्री ठेवलेलं असतं ते काढून तापवायचं, कारण उठल्या उठल्या मिस्टरांना चहा हवा असतो, तोच मी ठेवायला लागले. आणि सोबतच लागलीच मुलाचा डबा पण करायला तो आता साडेआठला जाईल, म्हणून माझी गडबडीनं म्हटलं आता थंडीत कसं उठायचं होईनाच झालं आहे, म्हटलं लगेच मी स्वयंपाकच करायला चालू करते. आणि त्याचं सगळे डबे वगैरे दोघांचे दिले की मगच मी आंघोळीला वगैरे जाते, नाश्ता वगैरे झालं की. आता मुलाच्या डब्याला मी आपलं ह्याचं वाटाण्याची उसळ केलेली आहे, सोबतच दूध पण तापायला लागले आणि डबा पण इथे माझा झालेला आहे. आणि आज नाश्त्याला मी काजू घालून शिरा बनवलेला आहे. काल मिस्टरांनी येताना काजू पण घेऊन आले होते, काजू आणि वेलचीची पाकिट अशी घेऊन आल्यात, त्यामुळं छान असं वेलची घालून काजू घालून छान असा सकाळचा नाश्ता केला. आणि मिस्टरांचे आता कपडे आज सोमवार असल्यामुळे नेहमीच मी सोमवारी काढतेच कपडे इस्त्रीला, तुम्ही नेहमी व्लॉग बघत असाल तर त्यामध्ये दिसतंच. तर मला आता इथे थोडीशी कपडे पडली होती तशीच टाकून गेलेली ती, म्हणजे कपडे घड्या मारून पण ठेवूया आणि सोबत एक तीन तरी शर्ट आणि तीन पॅन्टा मी आज इस्त्री मारून ठेवणारच आहे, कारण आठवडाभर कधी लाईट जाईल कधी नाही असं होतंय, म्हणून त्यांचंच पहिला करून ठेवते.
तर छान अशी वरती आलेली आहे टेरेसवरती, आता जेवून गेलेले आहेत मिस्टर, मी पण जेवले. आता वाजलेलं आहे ॲक्च्युली दीड. म्हटलं आता शतपावली करण्यासाठी वर आलेली आहे, कारण वरतीच मी फिरते, दुसरीकडे फिरायला खाली मला भीती वाटते, कारण इथं बाहेर फार हे आहे डेंजरस, त्यामुळे वरतीच मी टेरेसवरती फिरते. म्हटलं आता तुमच्याबरोबर बोलत बोलतच हे करूया, शतपावली करूया, त्याच्यासाठीच मी आले होते. तर छान असं जेवण झालं. आणि काय झालं ॲक्च्युली जेवण तर सकाळीच केलं होतं आणि नाश्त्याला काय शिराच केला होता, दुसरं काय नव्हतं. आणि तो व्हिडिओ ह्याच्यानंतर मी जोडेनच. आणि काय झालं, मिस्टरांचा लगेच फोन आला, कोणतरी गेस्ट येणार आहेत आणि जेवण कर. आणि इतकी मला गडबड झाली, कारण नुकतंच मी आवरून असे बसले होते, धुणं भांडी फरशी सगळं क्लिनिंगची सगळीच माझी कामं झाली होती. आणि सांगितल्यानंतर पटकन मी फक्त धुणं तेवढं वाळत घालायचं राहिलं होतं, कारण मी एडिटिंगचं थोडं काम करत बसले, माझं सगळं आवरलं की मी तेच करत बसते, त्यामुळे मग तसंच काम माझं सगळं एडिटिंगचं टाकलं. आणि पटकन मी स्वयंपाक म्हणजे कसं आमटी भाजी होती, चपाती भातच एक्स्ट्राच करायला लागणार होता, तोच करायचा होता, तर तो मी केला. आणि आले मिस्टर जेवायला एक अर्ध्या तासापूर्वीच आणि जेवलो खाल्लो आणि म्हणायला लागलेत की नाही ते आले होते गेस्ट आणि परत त्यांना पुढच्या म्हणजे दुसऱ्या गावाला बाल बोलवलं आहे म्हणून तिकडे गेले, त्यामुळे तसंच आता थोडं तरी स्वयंपाक तर राहिला आहे. तर काही नाही म्हटलं तर संध्याकाळच्याला काय थोडंफार काय त्यात लागेल तर मी करते, असू दे म्हटलं, बघूया. मग गेले तर कॉलेजवरती ते गेले. आणि मोठा मुलगा कसं दहावीचं, त्याचं सकाळचं तर आठ ते बारा असं चालू आहे रुटीन आणि नंतर पाच ते सात संध्याकाळी स्टडीला जातो, त्यामुळे तो देखील आहे आज सोबत माझ्याबरोबर दिवसभर. तर तो बसला आता अभ्यास करत.
आता काल किराणा आणून ठेवला होता, म्हटलं काय काय आणलं आहे हे एकदा चेक करूया आणि तुम्हाला पण दाखवूया. तर हा मसूर आहे, त्यानंतर ही आहे हळद, अंबारी कंपनीची आणलेली आहे आणि देवासाठी वेगळी आणि खायसाठी वेगळी. तर हे आहे मोठं मीठ. आणखीन काय बघूया, तर ही आहे हळद, ही सुद्धा खायचीच आहे आणि देवाची वेगळी आणि जेवणाची वेगळी असते. परत हा आहे शाबू, शाबू हा एक किलो आहे ॲक्च्युली. आणि हे परत मोठं मीठ, मोठं मीठ फार लागतं घरामध्ये, फरशी पुसताना वगैरे मी पण घालते. आता हे आहेत हिरवे मूग अर्धा किलो आणलेले आहेत ते सुद्धा. आणि हे अजून शाबू आहे, कारण उपवास असतो गुरुवार शनिवार नेहमीचा, त्यामुळे लागतो, म्हणून दोन किलो शाबू. परत हे बारीक मीठ एक किलो, त्यानंतर हे पण बारीक मीठ एक किलो. म्हणजे मीठ हे लागतं सगळ्या जेवणामध्ये, सगळ्या पदार्थांमध्ये, त्याशिवाय काही चव येत नाही. परत अजून हळद आणलेली आहे, जणू काय हळदीनंच भरले का काय असं वाटायला लागले. आता पोतं बघूया काय काय निघतंय. तर हे आहेत एक किलो शेंगदाणे, परत अजून एकदा एक किलो शेंगदाणे. ही आहे तुरीची डाळ, अर्धा किलो आहे ही तुरीची डाळ. परत अजून तुरीची डाळ म्हणजे दोन्ही मिळून एक किलो झाले तुरीची डाळ. परत हा आहे एक किलो रवा. परत हे आहे एक किलो बेसन, मूग डाळ पावशेर आहे मुगाची डाळ. परत अजून एक एक किलो रवा आणलेला आहे, कारण उपीटाला आणि शिरा वगैरे करतो नेहमी ह्याच्यासाठी नाश्त्यासाठी, त्यासाठी. आणि परत एकदा मसुराच आहे ते आपण. हे आहेत एक किलो पोहे. पोहे पण नाश्त्याला लागतात नेहमीच, बघता नाश्ता पोहे जास्त खातात, उपीट शिरा वगैरे त्याच्यासाठी. हे दोन किलो पोहे झाले बघा, हे एक किलो आणि ते एक किलो, असे दोन किलो. हा महिन्याचा जवळपास आम्ही किराणा भरलेला आहे. आणि बाकीचं आपल्याला कपडे धुण्यासाठी ज्या ज्या मला लागतात वड्या, कपडे धुण्याचा साबण, भांडी धुण्याचा साबण, ते जास्त लागतं, भांडी धुणं जास्त पडतं आमच्या घरी, त्यामुळे ते आपण जास्त आणलेले आहेत वड्या. तर मी सगळ्या काढून घेते.
कपड्यांच्या घड्यासुद्धा मी लगेच वरून कपडे आणलेली मारून पण ठेवलेले आहेत. आणि इकडे वादी पण मी घातली. आज सकाळी सकाळीच जो काय दोरा होता ह्याचा, आपलं हे बांधतात ते अमावस्येला लिंबू वगैरे, आणि त्याचा जाड असा दोरा आहे आणि त्याचंच मी नेहमी घातलं होतं ह्याला अशी वादीसारखं. आता कधी आणत्यात काय तवा आणू द्यात म्हटलं. आणि पहिला वादी घालून ठेवलं की पटकन मला काही ना काय तर शिवता येईल, यासाठी अशी मी माझी मीच बसवल्या वादी.
मी आता इथे टोपी लहान मुलांना घालतात तसली आणलेली आहे मला मिस्टरांनी, कारण टोपी रात्री झोपलं की निघून कधी पडते ते समजत नाही. अशी इथंपर्यंत असते ती सिंपल अशी टोपी घालते, पण ही अशी घातली की माझं तर काय रात्रभर अशीच राहते. मग कान असं व्यवस्थित झाकून जावं, गरम राहावं रात्रभर, उडून पडू नये म्हणून अशी आणल्या. याला आमच्याकडे माकड टोपी म्हणतात, लहान मुलांना घालतात ॲक्च्युली. पण काय हरकत नाही म्हटलं, मोठ्याने घातली तर काय आपण मोठं काय हे केलं असं वाटत नाही, काही चूक केली असं मला तर काय वाटत नाही. शेवटी थंडीपासून संरक्षण होणंच महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी यात काय लाजायचं, हे असं घातलं आणि तसं घातलं यात काय लाजू वाटतच नाही मला. कधीही टोपी घातल्यानंतर काय लाजायचं, आपलं संरक्षण करायला आपणच कसलं लाज वाटते म्हटलं तर मला तर काय लाज वाटत नाही. मुलं काय घालत नाही, मी तर अशी घालते. आणि चला आज गेस्ट आले होते, शेवटी साडेचार तरी वाजलेले. छान असं पाहुणचार झाला, चहा वगैरे दिला त्यांना मिस्टरांनी. आपलं उपवासाचा चिवडा आणि राजगिऱ्याचे लाडू आणले होते. छान त्यांना घर पहिल्यांदा आले होते म्हणून घर वगैरे फिरून दाखवलं, छान त्यांना आवडलं. म्हणाले कष्टातनं केलंय, नेटवर्क भरपूर केलं आहे. म्हणजे मिस्टरांचा आमचा स्वभावच तसा आहे की कुठे गेले की असं म्हणजे बोलका स्वभाव असल्यामुळं सगळ्यांच्याबरोबर छान असं बोलतात. आणि कॉलेजवर असल्यामुळं तिथं सगळ्यांनी त्यांना ॲप्रिशिएट कसं करतात बघतात, हे बघितलं त्यांनी फार हे केलं, कौतुक केलं मिस्टरांचं, एवढं बघितलं ना छान आहे म्हणायला लागले. ब त्यांचं काम आता होऊन दे म्हटलं, त्यांनी एका कामासाठी जे आले होते म्हटलं प्रार्थना केली त्यांचं एकदा काम होऊ दे. त्यांनी पण कष्टातनं म्हणजे त्या जॉबसाठी अप्लाय केला आहे, तेच त्यांचं जॉब वगैरे लागायचं काय आहे ते काम त्यांचं होऊ दे, हीच ईश्वरचरणी माझी तर प्रार्थना की ज्याच्या नशिबात जे आहे ते त्याला मिळालंच पाहिजे आणि आपण शेवटी प्रयत्न करायचं काम आपलं. तर चला आता स्वयंपाकाला घालणार आहे. छोट्या मुलाने आज देवाजवळचा दिवा लावला, इथली लाईट वगैरे लावून तर अभ्यासला बसलाय जरा खाऊन. आणि मी फक्त कणिक तेवढी मळल्या आणि मगाशी जो काय माल लावलाय म्हणजे आणलं होतं किराणा ते तसंच ठेवले त्या टेबलवर. मला आता इतका कंटाळा आल्यासारखं झालं आणि गडबडीनं जेवण सकाळी केलं दोन वेळेला, ते एकदम
मला हे झाल्यासारखं वाटायला लागले, च कणकणी चालल्यागत झालं, गडबड गडबड केले आणि एकतर थंडी आणि भांडी घासायला बसले तर ह्या ड्रेसवरची बघा पॅन्ट सगळी भिजली. म्हटलं आता चेंज केल्या, विजोड दिसाले ॲक्च्युली ही, ह्याला मॅच पण होत नाही. म्हटलं तर घालूया आता कसं कसं, तर रात्र झोपायचीच आहे. आता जरा स्वयंपाक केला म्हणजे भाजीच तेवढी करेन, भात आमटी तर काही झालेलीच आहे.
मला इथे चाकवत करायचा होता, त्यासाठी चाकवत छान असा निवडला, धुवून त्यामध्ये डाळ आणि कच्चे शेंगदाणे घालून मी उकडायला लावले कुकरमध्ये आणि दुधाची पिशवी लगेच ठेवून टाकली फ्रीजला, राहिली की राहील म्हटलं आणि विसरायचं, कारण आज फार थंडी वाजत होते, सगळी कामं विसरल्यासारखंच व्हायला लागलेलं मला. तर चपात्या आणि गरम गरम गरगट्ट छान असं संध्याकाळचं जेवण असणार आणि भात पण झालेलाच आहे. आणि संध्याकाळी असं छान गरम गरम जेवायला थंडीत मस्त वाटतं. छोट्या मुलाचं डोकं दुखायलंय म्हणून त्यानं तव्यामध्ये बघा हे ठेवून गेला टावेल, तवा शेकून असं घेतला त्यानं आणि थोडीशी गोळ गोळी खाल्लाय, डोकं दुखायलंय म्हणून. मिस्टर पण जरा थंडी वाजल्यात म्हणून झोपल्यात आणि मोठा मुलगा दहावीचा अभ्यास करत बसलाय, तो पाचवी पाच ते सात जाऊन आला क्लासला. आता म्हटलं आठला लगेच बसूया गरम गरम जेवायला. आता मी ह्या तव्यामध्येच फोडणी दिली गरगट्यासाठी, आता वेगळं काय करत बसले नाही, त्याच्यासाठी वेगळं भांडं काढा आणि एवढी भांडी पडायला लागल्यात आणि थंडीत तर भांड्यात हातच घालू वाटायना झाला, एवढं गार गार पाणी यायला लागले. तर असो, म्हटलं आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much.